नमस्कार मंडळी, आपला आजचा व्हिडिओ लय भारी असणार आहे, कारण की आम्ही आलेलो आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी. जो पालखी सोहळा आहे त्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी आज आम्ही पुणे येथे आलेलो आहे. आणि या पालखी सोहळा अगदी सर्वांना माहिती आहे, अगदी मन प्रसन्न करणारा भाविक भावूक असा हा सोहळा. तर हा सोहळा पुणे येथे दुसरा दिवस आहे आणि आम्ही दर्शनासाठी गेलो आणि येताना बघा प्रत्येक गृहिणीची लगबग असते किंवा इच्छा असते म्हणजे काही ना काहीतरी वस्तू खरेदी करायची. बघा दर्शन झालं, आता आता ओढ होती ती म्हणजे खरेदीची. महिला वर्गांना खरेदी करायला तर खूपच आवडतं, हे आपलं सर्वांना माहीत आहे. त्याप्रमाणे आम्हीसुद्धा खरेदी करायला गेलो आणि बघा इकडं चटयांचं दुकान लागलेलं होतं, तर या चटया आम्ही घेत होतो. आणि पुढे आलो तर काय इथे खाऊ वाटप होता. खाऊ वाटप आहे म्हटल्यावरती बघा पुढे महिलांची अगदी मोठी रांग लागली आणि महिलांची झडप याच्यावरती पडली. हा खाऊ वाटप वारकऱ्यांसाठी होता, त्यामुळे आम्ही तो घेतला नाही, आम्ही पुढे निघालो. आणि पुढे बघा सर्व जे होते जे ते आपापल्या पद्धतीने सेवाभाव चालू होता. कोणी गंध लावण्याचं काम चालू होतं, तर कोणाचं खाऊ वाटपचं, पाणी वाटप, अशा प्रकारे हा जो पालखी सोहळा चालू होता. आणि आम्ही थोडंसं पुढे गेलो आणि पुढे गेल्यावरती परत आम्ही माघारी आलो, कारण की हा दादा सगळ्यांना खाऊ वाटप होता, त्यांनीसुद्धा आम्हाला आवाज दिला. आणि बघा याच्यावरती तुडुंब अशी महिलांची गर्दी जमा झाली आणि सर्व महिलांनी हा जो खाऊ वाटप आहे तो महिलांनी त्याचा आस्वाद घेतला. आणि पुढे आल्यावरती परत बघा आमचं तर हे चालूच होतं, पुढे खरेदी करत चालणं पुढं होतं, पायवारी चालू होते, खरेदी करणंही चालू होतं. आणि आम्हीसुद्धा ह्या सोहळ्यामध्ये, ह्या पालखी सोहळ्यामध्ये अगदी मग्न झालो होतो. आणि इथे मुलांसाठी काय खेळणी घे किंवा बऱ्याचशा गोष्टी आपल्या महिला वर्गांच्या असतात, ते करत करत आमचा पायीवारी सोहळा चालू होता. तर तुम्हाला काही दृश्य मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवत आहे, चला पाहूयात की कसं चालू आहे इकडचं वातावरण आणि पुण्यामध्ये पालखी सोहळा कसा असतो. तर रोडनं जाताना दत्तांचं मंदिर होतं, तेही त्याच्यामध्ये कॅमेरा शूट केलेला आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी चौकामध्ये असे विठ्ठल आणि रखुमाईचे पोस्टर लागले होते, छान डेकोरेशन केलं होतं. आणि सगळ्यात मला आवडणारं म्हणजे की गंध लावणारे जे माऊली होते, जे सेवेकरी होते, ते किती छान प्रकारचे गंध होते, म्हणजे त्याचे जे शेप असतात, आकार अगदी खूप छान पद्धतीने ते लावायचे, तो मला खूप आवडायचं. आणि मी कुठल्या देवाला गेले आणि नाही का असा गंध लावला नाही असं झालं नाही, कारण की गंध लावून तो टीका जो आपण लावतो तो माझा खूप आवडता आहे. तर इथे सुद्धा बघा खूप छान असं विठुरायाचं आपल्या रखुमाईचं बॅनर लावले होते, छान डेकोरेशन केलं होतं. आणि अशा प्रकारे हा पालखी सोहळा आजचा चालू होता. तर आम्ही यातून आता आमची खरेदी झाली होती, आम्ही घराकडे निघालो होतो. इथं अन्नदानसुद्धा चालू होतं आणि त्याचा आनंद वारकरी भक्त, वारकरी सेवेकरी घेत होते. तर अशाच प्रकारे हा वारकऱ्यांची दिंडी सोहळा, पालखी सोहळा चालू राहणार आहे. तर इथे पुण्या येथील हे दृश्य आहे. जर कोणाला व्हिडिओ आवडले असतील तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मंडळी बरं का, आपल्या चॅनलवरती अजून दिंडीचे, ह्याचे पालखीचे खूप छान व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून लाईक, शेअर करा आणि आपले शॉर्ट व्हिडिओला पण खूप छान प्रतिसाद द्या. धन्यवाद.